महोदय, दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर मी बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक न झाल्याच्या पार्श्वभूमीवर या प्रस्तावावर एक मुद्दा घेतलेला आहे. खरं म्हणजे या महायुती सरकारने आणि फडणवीस सरकारने जेवढं काही केलेलं आहे तर त्यांना आपल्याला खऱ्या अर्थाने या एम एम आर रिजनचे भाग्यविधाते म्हणायला हरकत नाही. अशा प्रकारचं काम हे महायुती सरकारने एक तर दोन हजार चौदा ते एकोणीस मधल्या काळामध्ये ब्रेक लागला, मधल्या काळामध्ये स्थगिती सरकार आलं आणि अनेक स्पीड घेतलेले जे काही आमचे योजना होत्या, प्रोजेक्ट होत्या, त्या प्रोजेक्टला खीळ बसली. कारण की दोन हजार एकोणीस नंतर धोकाधडी होऊन या ठिकाणी दुसरं सरकार आलं आणि त्यांनी या सगळ्या प्रोजेक्टला खीळ बसवली, स्थगिती दिली. अहो, साधं ठाण्याचा जैवविविधता प्रकल्प जो होता त्याला देखील स्थगिती देण्याचं काम त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी केलं. आणि त्याच्यामुळे ज्या सरकारने अनेक प्रकारचे प्रोजेक्ट आणले, ज्या सरकारने महायुती सरकारने मग पेट मेट्रो असेल, भुयारी मार्ग असतील, निरनिराळ्या प्रकारचे जलवाहतुकीचे प्रोजेक्ट असतील किंवा मुंबई आणि एम एम आर रिजनमध्ये विविध योजना असतील, वाढत्या लोकसंख्येच्या समोर वाढत्या लोकसंख्येला बघून ज्याला म्हणता येईल की सही दिशा स्पष्ट नीती ही जर कोणी खऱ्याच अर्थाने आणली असेल तर ती आमच्या सरकारने आणली. आणि त्याच्यामुळे एवढी लोकसंख्या वाढत असताना देखील अनेक प्रकारच्या उपाययोजना ज्या आहेत त्या या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. अध्यक्ष महोदय, केवळ शासन चांगलं असलं तर चालत नाही, तर त्या त्या ठिकाणी काम करणारी माणसं जी आहेत, मग आयुक्त असतील, अधिकारी असतील, यांनी देखील त्या पद्धतीने झालेले निर्णय जे आहेत त्याचा त्या ठिकाणी इम्प्लिमेंटेशन करणं हे देखील अध्यक्ष महोदय महत्त्वाचं असतं मला वाटतं. आमच्या सरकारने तर मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला. आजच आपण अभिनंदनाचा ठराव केला की बारा गड किल्ल्यांना युनेस्कोच्या मानांकन यादीमध्ये जाऊन बसवलं. छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले म्हणजे शौर्याचे आणि पराक्रमाचं प्रेरणास्थान आहे आणि त्याला जगाच्या नकाशावर नेऊन पोचवलं. म्हणजे आमच्या देवाला जगाच्या नेशा नकाशावर कोणी पोचवलं असेल तर आदरणीय मोदीजी असतील आणि आमच्या महायुती सरकारचे फडणवीस साहेब असतील, आशिष शेलार असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील. त्यामुळे दुर्गसेवकांची जी मागणी होती, शिवभक्तांची जी मागणी होती, त्याला खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी युनेस्कोमध्ये नेऊन पोहोचवण्याचं काम जे आहे ते महायुती सरकारने केलं. अशी अनेक चांगली कामं केली. पण त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, काही वेळेला काही वेळा प्रशासन जे आहे या प्रशासनाने ठरवलंय तरी काय अशा प्रकारचा प्रश्न देखील पडतो. या ठिकाणी बसलेल्या लोकप्रतिनिधींना दर पाच वर्षाने परीक्षेला सामोरं जावं लागतं आणि त्या परीक्षा द्यायला लागते, परीक्षा पास व्हायला लागते. परंतु प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना कुठलीही परीक्षा नसते. एकदा लागले की त्यांना आपोआप प्रमोशन मिळतं आणि त्याच्यामुळे ही सगळी मंडळी जी आहे ती या ठिकाणी त्याला म्हणता येईल की उर्मटपणे, मी सगळ्या अधिकाऱ्यांच्याबद्दल म्हणणार नाही, परंतु काही अधिकारी जे आहेत विशेष करून ठाणे महानगरपालिकेमधले असतील ते उर्मटपण आहेत, उद्धटपण आहेत, उन्मत्त आहेत, बेजबाबदार आहेत, बेछूट आहेत. कुठल्याही शासनाचे आदेश असतील, लोकप्रतिनिधींचे असेल किंवा त्या भागामधल्या नागरिकांनी केलेल्या तक्रारी असतील, या तक्रारीला देखील केराची टोपली दाखवण्याचं काम जे आहे ते हे अशा प्रकारचे उद्धट उर्मट अशा प्रकारचे हे अधिकारी करताना आपल्याला बघायला मिळतंय. आणि त्याच्यामुळे या प्रस्तावामध्ये जे काही मुद्दे आहेत या मुद्द्यामध्ये ठाणे महानगरपालिकेमध्ये तर अनेक सुरस आणि रम्य कथा आहेत अध्यक्ष महोदय, की ज्या ठिकाणी शासन त्यांना सांगतंय, मग ते अनधिकृत बांधकामाच्या संबंधी असेल, स्मार्ट सिटीच्या संबंधातले आलेला निधी असेल, नगरविकासच्या माध्यमातून गेलेला निधी असेल, त्या निधीचा कशा पद्धतीने तुम्ही योग्य पद्धतीने त्या योजना आखा, परंतु त्या ठिकाणी या अधिकाऱ्यांनीच काय ठरवलंय अशा प्रकारची त्या ठिकाणी परिस्थिती आज आपल्याला बघायला मिळते. अध्यक्ष महोदय, अनेक प्रकारचा मोठा निधी जो आहे तो ठाणे महानगरपालिकेमध्ये आणला गेला. का? ही एक ऐतिहासिक शहर आहे, सांस्कृतिक शहर आहे, या शहराचा विकास झाला पाहिजे, वाढतं शहर आहे, लोकसंख्या वाढते तिथे, अनेक मोठा निधी आठ हजार कोटी रुपयाचा निधी जो आहे तो या शहरामध्ये आला. अध्यक्ष महोदय, मी मागच्या अधिवेशनामध्ये देखील विचारलं होतं की तीन हजार कोटी रुपयाचा हिशोबच लागत नाही अध्यक्ष महोदय. याचा हिसाब दो हमको. ठाणेकर विचारतायत की याचा हिशोब काय आहे, हे पैसे गेले कुठे? या ठिकाणी अध्यक्ष महोदय खेदाने सांगावं असं वाटतं, संतापाने सांगावं असं वाटतं अध्यक्ष महोदय की या महानगरपालिकेचा पाच वर्षाचा ऑडिट रिपोर्ट देखील झालेला नाही, लेखापरीक्षण अहवाल देखील आलेला नाही. मी स्वतः टॅक्स कन्सल्टंट आहे, मला माहिती आहे की एवढा मोठा ज्यावेळेला निधी येतो खरं तर प्रत्येक गोष्टीचा लेखापरीक्षण असलं पाहिजे, परंतु पाच वर्षाचा लेखापरीक्षण झालेलं नाही म्हणजे किती प्रकारे या ठिकाणी घोटाळा झाला असेल अध्यक्ष महोदय आपल्या लक्षात येईल. कलम पाच एकशे पाचच्या अनु अनु अन्वये हे बंधनकारक देखील आहे आणि त्याच्यामुळे मी या माध्यमातून शासनाला विनंती करेन की याच्या संबंधामधली चौकशी करून कारवाई करा, हे बंधनकारक आहे. आज ज्यावेळेला मी मागच्या वेळेला आवाज उठवला त्यावेळेला दोन हजार एकोणीस वीस आणि वीस एकवीसचा लेखा परीक्षा अहवाल जो आहे तो त्यांनी सादर केला, परंतु अजून वेबसाईटवर आलाच नाही अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे एवढा मोठा निधी त्या ठिकाणी येतो, अनुदान मिळतं, परंतु या ठिकाणी जे निकष आहेत, जी पारदर्शकता दिसायला पाहिजे त्या पारदर्शकतेचा आपल्याला ज्याला म्हणता येईल की पारदर्शकतेचा या निकषांचं उल्लंघन केलेलं आपल्याला बघायला मिळतं अध्यक्ष महोदय. अनेक मोठा निधी शासकीय निधीचा गैरव्यवहार झालेला आहे. गुंतवणूक गुंतवणूक प्रक्रियेमध्ये देखील अपारदर्शकता आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे या निमित्ताने आम्ही तर पत्र देऊन मागणी देखील केलेली आहे अध्यक्ष महोदय की याच्यामध्ये कलम नियम आठ चार आणि दहा पाचच्या नुसार शासकीय निधीचे नियोजन, अचूक नोंदणी आणि लेखा परीक्षण जे आहे ते अनिवार्य आहे, परंतु ते केले गेलेलं नाही अध्यक्ष महोदय. आणि ही फार मोठी ज्याला म्हणता येईल की कारवाई करण्यासारखी गोष्ट आहे. लेखा अहवाल एवढा मोठा निधी त्याचं परीक्षण केलं जात नाही, ही अत्यंत या गुंतवणूक प्रक्रियेतली अपारदर्शकता म्हणता येईल आणि विसंगती म्हणता येईल अशा पद्धतीचे अध्यक्ष महोदय. दोन हजार वीस एकवीस आणि एकवीसमध्ये प्रत्यक्ष गुंतवणूक जी आहे ती पाचशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट सत्तावन्न कोटी इतकी होती. लेखा परीक्षण अहवालमध्ये सत्तर पॉईंट चोपन्न कोटी इतकी गुंतवणूक दाखवण्यात आली आहे आणि त्यामुळे पाचशे अठरा कोटीपेक्षा अधिक निधीचे योग्य दस्तऐवजीकरण किंवा लेखा नोंद उपलब्ध नाही अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे हे अहवाल सादर करत नाही आहेत. या त्या ठिकाणी जे ऑडिटर बसलेले आहेत सूर्यवंशी नावाचे, त्यांना बदलीचे आदेश येऊन देखील ते त्या ठिकाणीच आहेत अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे माझी मागणी आहे शासनाकडे की आपण चांगल्या हेतूने या ठिकाणी निधी पाठवतो, चांगल्या हेतूने या ठिकाणी योजना ज्या आहेत त्याची अंमलबजावणी करायला सांगतो, परंतु प्रत्यक्ष अधिकारी जे आहेत ते ज्या बेमुरवतपणे या निधीचा अपहार क-, केला जातो ते आपण त्याच्यावर आपण ऑडिट बसवणार का, त्याच्यावर आपण चौकशी बसवणार का, हा माझा खरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. या ठिकाणी रस्त्याच्या संबंधामध्ये देखील मी सांगेन की एक एक रस्त्याचं तीन तीन वेळा कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे पुरावा आहे, लेखा परीक्षणाचे या ठिकाणी ताशेरे ओढलेले आहेत अध्यक्ष महोदय, की एकाच रस्त्याच्या कामासाठी Shil Diva road four point two kilometres तीन वेळा वेगवेगळे प्रस्ताव तयार करून एकशे सत्तर कोटीपेक्षा अधिक निधीचा अपव्यवहार केलेला अध्यक्ष महोदय. रस्त्याचे प्रत्यक्ष काम एकदाच अपेक्षित असून कृत्रिमरित्या भिन्न भिन्न प्रस्ताव सादर करण्यात आले. हा पैसा कोणाचा आहे? शासनाचा आहे, केंद्र सरकारचा आहे, जनतेचा पैसा आहे. परंतु तीन तीन प्रस्ताव या ठिकाणी आणून या ठिकाणी पहिला प्रस्ताव जो आहे तो बिटकार्ड इंडियाला दिला, या ठिकाणी चौदा कोटीची बोगस देयके केली गेली अध्यक्ष महोदय. दुसरा प्रस्ताव ए I C इन्फ्रास्ट्रक्चरला दिला, या ठिकाणी काम न करता देयकं दिली गेली अध्यक्ष महोदय आणि निधीचा अपव्यवहार केला. तिसरा प्रस्ताव जो होता पंच्याहत्तर कोटीचा, तो नवीन प्रस्ताव दाखवून मूळ अपूर्ण कामासाठी निधी मिळवला. अशा प्रकारचे खोटे प्रस्ताव दाखवून जर पैसे लुबाडण्याचं काम ठेकेदार आणि अधिकारी करत असेल तर त्याच्यावर चौकशी आपण बसवणार का, हा माझा या निमित्ताने अध्यक्ष महोदय प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी प्रतिबंधित क्षेत्र आहेत, म्हणजे आत्ताच मध्यंतरी एअरफोर्सची त्या ठिकाणी फार महत्त्वाचं स्टेशन आहे कोलशेत कोलशेतला, त्याचे काही नियम आहेत, बांधकामाचे नियम आहेत, परंतु संगनमताने त्या ठिकाणी आठ आठ मजली इमारतीला देखील परवानगी देण्यात आलेली आहे अध्यक्ष महोदय. आणि त्या ठिकाणी सेक्टर पाचमध्ये जे जे इमारती उभ्या केलेल्या आहेत त्याला स्थगिती देणार का? शहर विकास खातं कोणालाही काही देतं, त्या ठिकाणी धोके धोक्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. एअरफोर्सचं ते महत्त्वाचं स्टेशन आहे, संवेदनशील भाग आहे आणि त्याच्यामुळे या प्रश्नाचं देखील शासनाने गंभीर दखल घ्यावी आणि त्या ठिकाणी कार्यवाही करावी. अध्यक्ष महोदय, डेव्हलपमेंट प्लॅनचं काम चालू आहे, U D P C R अजून आमच्यापर्यंत आलेल्या हजारो तक्रारी आलेल्या आहेत. या डेव्हलपमेंट प्लॅनची नीट चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. ज्या ज्या ठिकाणी मैदान आहेत, ज्या ज्या ठिकाणी रेसिडेन्शियल झोन आणि ज्या ज्या ठिकाणी नॉ नॉन रेसिडेन्शियल झोन आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गैरव्यवहार केलेला आहे. काही जुन्या आणि माजी अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बसवून सोयीने बिल्डर धार्जिणे अशा प्रकारचा डेव्हलपमेंट प्लॅ प्लॅन केलेला आहे. हा माझा अध्य अध्यक्ष महोदय आरोप आहे आणि त्याच्यामुळे ते पास करताना काळजी घेण्याची गरज आहे, त्याची चौकशी करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, शासकीय जागेवर टी डी आर दिला जात नाही.
हा नियम आहे. परंतु आमच्या ठाण्यामध्ये शासकीय जागेवर देखील त्या बिल्डरला टी डी आर देऊन हे लोक मोकळे झालेले आहेत अध्यक्ष महोदय. आणि शासकीय जागावर एस आर ए प्रकल्पाच्या मध्ये टी डी आर देऊन त्या टी डी आरची विक्री देखील त्याने पन्नास टक्के करून तो मोकळा झाला आहे. हे कुठल्या आशीर्वादाशिवाय होऊ शकतं का अध्यक्ष महोदय? संगनमताशिवाय होऊ शकतं का अध्यक्ष महोदय? आणि त्याच्यामुळे या संबंधामधले देखील माझा मागणी आहे की या संबंधामध्ये देखील आपण चौकशी करावी आणि योग्य ती कारवाई करावी अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, शासनाने दोन हजार पंधरा साली एक चांगला प्रस्ताव आणला होता. चार हजार स्क्वेअर मीटरच्या वर जे विकास प्रकल्प आहेत त्या प्रकल्पाला त्यांनी वीस टक्के जादा सदनिका बांधायला परवानगी दिली होती. कोणाकरता? म्हाडाकरता, की या सदनिका ज्या आहेत त्या म्हाडाला त्यांनी हस्तांतरित कराव्या. अध्यक्ष महोदय, या सदनिका ज्या आहेत या माध्यमातून अध्यक्ष महोदय आठशे दोन सदनिका ज्या आहेत त्या ठाण्यामध्ये एकोणसत्तर प्रस्तावामध्ये हस्तांतरित करणं आवश्यक होतं अध्यक्ष महोदय. याच्यामधल्या ताब्यात घेणं आवश्यक होतं म्हाडाच्या, त्यापैकी फक्त दोनशे तीस सदनिका अध्यक्ष महोदय हस्तांतरित झाल्या. हा हजारो कोटीचा घोटाळा आहे अध्यक्ष महोदय. महापालिकेने यांना परवानगीच कशी दिली आणि या बिल्डरने जे म्हाडाला द्यायला पाहिजे होत्या त्या म्हाडाला द्यायच्याऐवजी या सदनिका परस्पर विकल्या आणि या परस्पर विकण्यामधला कोट्यवधी रुपये कमवले आणि त्या निमित्ताने म्हाडाला पण मिळाल्या नाहीत. अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे की महापालिकेने या संबंधामधले गुन्हा दाखल केलेला आहे, सगळ्यावरच करायला पाहिजे, पण एका प्रोजेक्ट करता त्यांनी हा गुन्हा त्या ठिकाणी दाखल केलेला आहे, परंतु या गुन्ह्याच्या संबंधामध्ये पुढे कुठलीही प्रकारची कारवाई झालेली नाही. या गुन्ह्याच्या संबंधामध्ये बिल्डरवर कुठलीही कारवाई झालेली नाही आणि म्हाडाने देखील कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी कारवाई करण्याची भूमिका घेतलेली नाही आणि त्याच्यामुळे हा संगनमताने मोठा घोटाळा झालेला आहे अध्यक्ष महोदय. सहाशे सतरा सदनिका ज्या आहेत त्या परस्पर विकणं ही अत्यंत गंभीर बाब आहे. मी सभा अध्यक्ष महोदय,
संजय केळकरजी, आपण कंटिन्यू करा.
मी आधीच आपल्याला सांगितले, महापालिकेमध्ये काही अधिकारी जरी चांगले असले, आव्हाड साहेब आपण जरा ऐका, शांतपणे ऐका. महापालिकेमध्ये काही अधिकारी जरी चांगले असले तरी देखील हा अजब कारभार आहे.
ठीक आहे ना, ह्याच्यात करता.
ते ज्यांच्या हातामध्ये, ज्या ज्या अधिकाऱ्यांच्या हातामध्ये सूत्र आहे त्यांचं आहे. शासन निरनिराळ्या प्रकारच्या त्यांना आदेश देत आहे, परंतु ज्या पद्धतीने शा अधिकारी वागतायत तर त्यांच्यावर का अधि कारवाई होऊ नये हे विषय या संबंधामध्ये मी मांडण्याचा प्रयत्न करतोय अध्यक्ष महोदय. या ठिकाणी पुनर्विकासाच्या संबंधी देखील या प्रस्तावामध्ये उल्लेख आहे अध्यक्ष महोदय. आता पुनर्विकासाचा आताच मुख्यमंत्र्यांना दरेकर अहवाल सादर होतोय की स्वयं पुनर्विकास कशा पद्धतीने केला जाऊ शकतो, अभ्यास गटाचा अहवाल आजच त्या ठिकाणी अहवाल सादर केला जातोय. आणि म्हणून मी मगाशी सांगितलं की शासन संवेदनशील आहे, परंतु त्याचे इम्प्लिमेंटेशन करणारी माणसं जी आहेत त्यांना देखील योग्य ती त्यांना देखील त्यांच्याबद्दलची योग्य त्या कारवाई झाल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, ठाण्यामध्ये पुनर्विकासाच्या संबंधी अनेक प्रकारे जुन्या मोडकळीस इमारतींच्या संबंधामध्ये पुनर्विकास होतोय. अनेक काही बिल्डर जे आहेत ते बिफोर टाईम देखील रहिवाशांना देत आहेत. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे जे बदमाश बिल्डर आहेत की ज्यांनी दहा दहा वीस वीस वर्ष लोकांना देशोधडीला लावले, जे रहिवासी आहेत त्याच्यातले अर्धे लोक जे आहेत ते मृत्युमुखी पडलेले आहेत, असे जवळजवळ अठरा इमारतींचे अठरा संकुलांच्या माझ्याकडे तक्रारी आहेत. अध्यक्ष महोदय, ई ओ डब्ल्यूकडे गेलं तर त्यांच्याकडेही अनेक वेळा काही वर्ष जातात. महारेराकडे गेल्यानंतर त्या बिल्डरला मुदतवाढ मिळते, परंतु या जे मध्यमवर्गीय जे लोक भर पैसे भरत असतात त्या लोकांना त्यांचे हप्ते भरले जातात, ते इंटरेस्ट भरत असतात, त्याला कुठल्याही प्रकारची काही मुदतवाढ मिळत नसते. आणि त्याच्यामुळे या सगळ्या रहिवासी जे आहेत ते चिंतित आहेत. अध्यक्ष महोदय, माझी या निमित्ताने मागणी आहे की ठीक आहे, कायदे आहेत, कायद्याच्या माध्यमातून ही लोक ई ओ डब्ल्यूकडे आम्ही जातो, निरनिराळ्या पद्धतीने त्या ठिकाणी कोर्टामध्ये जातो, परंतु त्याच्याबद्दल काही स्पेशल कायदा आपण आणणार आहोत का? आता या ठिकाणी माझ्याकडे वर्तकनगर भागामधल्या इमारत सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, अकरा, अजून नावं सांगता येतील, ही सगळी माणसं अक्षरशः ज्या पद्धतीने दयनीय अवस्थेमध्ये ती मंडळी आहेत की त्यांना भाडी तर मिळत नाहीत, बाहेर आहेत, त्याचा पुनर्विकास चौदा चौदा वर्ष झालेला नाही अध्यक्ष महोदय, आणि त्या बिल्डरला काहीच झालेलं नाही. आणि त्याच्यामुळे या संबंधामध्ये काही विशेष काही का कायदा आणणार का की ठराविक काळामध्ये नाही झालं तर काही टर्मिनेशनची काही व्यवस्था आहे की नाही अध्यक्ष महोदय? आता आज संध्याकाळी मी एस आर एच्या एका Swami Samarth cooperative housing society आहे शहरामध्ये, चौदा वर्ष झाली ते बाहेर आहेत अध्यक्ष महोदय. जो इमारताचा त्या ठिकाणी विकासक आहे त्याने सेलची इमारत बांधायला त्याला परवानगी दिली, परंतु ह्या लोकांची काही दिलेली नाही, त्यांना भाडीही मिळत नाहीत, काही नाही. तीन तीन वेळा त्यांनी मोर्चे काढले, आम्ही बैठका घेतल्या, आजही मिटिंग आहे अध्यक्ष महोदय. याला चौदा कोटी रुपये यांनी लोन घेतलेलं आहे, त्याच्यावर कारवाई सुरू झालेली आहे अध्यक्ष महोदय. आता त्यालाही काही डिस्कनेक्शन होत नाही, या इमारतीचंही बांधकाम काही होत नाही, आणि त्याच्यामुळे रहिवासी जे आहेत यांच्या औषधाच्या गोळ्या वाढण्याशिवाय दुसरं काही होत नाही. त्याच्यामुळे यांना खऱ्या अर्थाने अध्यक्ष महोदय दिलासा देण्याची गरज आहे. आणि त्याच्यामुळे या संबंधामधला काही विशेष अशा प्रकारचा टर्मिनेशनच्या संबंधी जरी त्यांना कार्यवाही करण्याचा अधिकार असला तरी ती एवढी प्रोसिजर लांबलेली आहे की ते त्याच्यामध्ये एक एक वर्ष जातं अध्यक्ष महोदय, आणि त्याच्यामुळे त्याच्या संबंधामधली काही योग्य ती उपाययोजना करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. या ठिकाणी क्लस्टरच्या संबंधामध्ये देखील ठाण्यात तर चव्वेचाळीस क्लस्टर जे आहेत, आराखडे जे आहेत ते आहेत, पण अजून एक पण क्लस्टर झालेलं नाही. क्रांतिकारी योजना आहे, क्रांतिकारी योजना आहे. पण माझी या निमित्ताने विनंती आहे की मी मागेही सांगितलं होतं की या क्लस्टरचे जे आराखडे आहेत त्या ठिकाणी पहिले बिल्डर कशाला जातात?
पहिले आहेत ते.
पहिले या क्लस्टर खात्याचे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी आमच्या सामान्य लोकांना माहिती द्यायला पाहिजे की ही अशी अशी प्रकारची क्लस्टरची तुमच्या भागामध्ये योजना आम्ही आणलेली आहे, हे देणार आहोत, हे हे करणार आहोत. आता मी तीनदा मीटिंग महापालिकेमध्ये घेतली या अधिकाऱ्यांच्या बरोबर, त्यांच्या एवढ्या शंका कुशंका असतात, परंतु हे पहिलेच डायरेक्ट तिकडे जाऊन मोजणी आणि हे करायला निघतात आणि त्याच्यामुळे ही योजना जी आहे ती कुठेतरी अडचणीत आलेली आहे. माझी या निमित्ताने दुसरी पण विनंती आहे अध्यक्ष महोदय की मिनी क्लस्टर हे मी गेल्या तीन वर्षापासून मागणी करतोय की मिनी क्लस्टरची योजना आपण आणा आणि मिनी क्लस्टर सुरू करा. मिनी क्लस्टरच्या माध्यमातून अनेक लोकांना जो आहे तो दिलासा अध्यक्ष महोदय मिळू शकतो. अध्यक्ष महोदय, मी दोन तीनच मुद्दे मांडणार आहे. या अनधिकृत इमारतींचं आता मी आपल्याला सांगायला नको, वर्तमानपत्रामध्ये तर मोठे मोठे हेडिंगच येत आहेत की कोर्टाने शेवटी सांगायला लागलं, कोर्टाने वेळ दिली की या या वाजता तुम्हाला त्या ठिकाणी शीळ फाट्यावर जायला लागेल आणि कारवाई सुरू करायला लागेल, त्याला मॉनिटरिंग करण्यासाठी अधिकारी नेमला अध्यक्ष महोदय. आता याच्यापेक्षा काय असतं, म्हणजे प्रशासन कुठल्या थराला गेलेलं आहे. तुमच्या आमच्या तक्रारी तर सोडाच, नागरिकांच्या तर तक्रारी तर बाहेरच फेकल्या जातात अध्यक्ष महोदय, परंतु छोट्या छोट्या बांधकामाला देखील तक्रारी केल्या त्याला कुठेही लक्ष दिलं जात नाही. पन्नास प्रकारच्या तक्रारी प्रत्येक प्रभागामध्ये, नऊ प्रभागामध्ये, परंतु त्याच्यावर आजही म्हणजे कोर्टाने सांगितल्यावर सुद्धा कोर्टाने दोन अधिकाऱ्यांवर तर पन्नास पन्नास हजार रुपयाची दंडात्मक कारवाई केली अध्यक्ष महोदय, परंतु काही त्यांना काही ढिम्म नाही आहे. आयुक्तांवर ताशेरे ओढलेले आहेत, परंतु तरी देखील माननीय शासन, माननीय उपमुख्यमंत्री आज देखील या सभागृहामध्ये ते निर्देश देत आहेत अनधिकृत बांधकामाच्या संबंधामध्ये कोणाचाही मुलाहिजा ठेवला जाणार नाही म्हणून. मग अधिकारी आता कोणाची वाट बघतायत, कोणाच्या कार कोणाची त्यांची त्यांना आता निर्देश हवे आहेत? पण आजही कुठल्याही प्रकारच्या प्लिंथ काय सात सात माळ्याच्या इमारती होऊन सुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. ही शेवटी नागरिकांच्या दृष्टीने महत्त्वाची गोष्ट आहे अध्यक्ष महोदय. एकामागे एक इमारती पडल्या जाणार, त्या ठिकाणी लकी कंपाऊंडची इमारत ज्या वेळेला पडली इतके लोक मेले, परंतु त्याच्याच बाजूला या इमारती उभ्या राहिल्या अध्यक्ष महोदय. पण आमची ख्याती अशी आहे की आजपर्यंत म्हणजे कोर्टाने सांगितलं तरी देखील कारवाई कुठलीही नाही, एकही सहाय्यक आयुक्तावर कारवाई नाही, एकही सहाय्यक आयुक्त निलंबन नाही, एकही कुठल्याही अधिकाऱ्याला काही केलेलं नाही. माझी या निमित्ताने मागणी आहे की शासनाने कठोर अशा प्रकारची एकदा कारवाई करा, ठाणेकरांना दिलासा द्या की या ठिकाणी कारवाई केली जाते, जो अधिकारी कामामध्ये निष निष्प्रभ आहे, काम जाणीवपूर्वक करत नाही, हे जे काही या बांधकामाच्या मध्ये जी काही माफिया टोळी आहे ही टोळी उद्ध्वस्त जर केली नाही तर या शहराचं आम्ही जे स्वच्छ सुंदर ठाणे शहर झालं पाहिजे, ऐतिहासिक सांस्कृतिक शहर आहे, या शहराची एक परंपरा आहे, तर आम्ही काय सांगणार? अशा पद्धतीने विद्रुपीकरण जर होत असेल आणि त्याच्यामुळे या संबंधामध्ये मी लक्ष वेधू इच्छितो अध्यक्ष महोदय. आणि मी ही देखील मागणी करतो अध्यक्ष महोदय की जे आजी माजी अधिकारी आहेत त्यांच्या प्रॉपर्टीची देखील आपण तपासणी करावी की यांची प्रॉपर्टी काय काय झालेली आहे. माजी अधिकारी जे आहेत ते स त्यांची ड्युटी संपली, रिटायर झाले की सगळं संपलं, पण आम्हाला डोळ्या देखत दिसतंय की त्यांची कुठे कुठे प्रॉपर्टी आहे, कुठे कुठे गाळे आहेत, कुठे कुठे काय काय आहे, त्यांची कुठेही काही कारवाई नाही अध्यक्ष महोदय. त्यांच्या प्रॉपर्टीची चौकशी झाली पाहिजे, हे बंधनकारक आहे. त्यांनी दरवर्षी प्रॉपर्टी डिक्लेअर करायला पाहिजे, परंतु अशी कुठलीही त्यांची झालेली नाही. माझी या निमित्ताने देखील अध्यक्ष महोदय, निरनिराळ्या ठिकाणी आहे, निरनिराळे पैसे निरनिराळ्या बांधकामाला, निरनिराळ्या ठिकाणी हॉटेल्सना, रिसॉर्टना पैसे लागलेले आहेत, यांची चौकशी कोण करणार? कारण यांना एकदाच परीक्षा द्यायला लागते अध्यक्ष महोदय. आम्हाला दर पाच वर्षाने सामोरं जायला लागतं, यांना कधीच जायला लागत नाही. आणि त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय माझी या निमित्ताने मागणी आहे, पदभरतीच्या संबंधामध्ये देखील अध्यक्ष महोदय या प्रस्तावामध्ये अनेक गोष्टी आहेत. पदभरतीच्या संबंधी ठाण्यामध्ये तर जवळजवळ चार पाच हजार लोकांची भरती बाकी आहे निरनिराळ्या खात्यामध्ये. जर आपल्याला हे सगळं शिवधनुष्य पेलायचं असेल तर माणसं पाहिजेत, त्या ठिकाणी काम करणारी त्या त्या ठिकाणच्या पदावर माणसं बसवली पाहिजेत आणि त्यामुळे ही पदभरती देखील तातडीने अध्यक्ष महोदय केली जावी अशा प्रकारची मी या निमित्ताने विनंती करतो. अध्यक्ष महोदय, आमच्या शासनाच्या माध्यमातून चांगले चांगले प्रकल्प येत असले तरी त्या प्रकल्पांचं कृपा करून अधिकाऱ्यांना आपण स्पष्ट निर्देश द्या की वाटोळं करू नका. शासनाच्या प्रकल्पाकरता निरनिराळ्या बाधित झालेल्या लोकांना बाधित केलं जातं. अहो, त्यांना दहा दहा वर्ष जागा मिळालेली नाही आहे. मी स्वतः दोन दोन तीन तीन मिटिंग घेऊन त्या ठिकाणी त्या लोकांना, काही लोकांना जागा दिल्या, त्या लोकांना अजून जागा दिलेली नाही. मग गाळेधारक असतील, त्यांचे निवासी असतील, ह्या मालमत्ता विभागाची तर श्वेतपत्रिका काढायला पाहिजे की किती जागा आहेत आणि कोणाला दिलेल्या आहेत. ही बोगस ब बोगसगिरी सर्वदूर सगळीकडे चाललेली आहे अध्यक्ष महोदय. बोगस माणसं भरण्याचं काम चालू आहे. बी एस यू पीमध्ये देखील घोटाळे तर झाले, तिथे बोगस प्रकारचे माणसं त्या ठिकाणी भरती केले जात आहेत. आणि त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय या सगळ्या गोष्टींवर एक कडक अशा प्रकारचा वचक हा या निमित्ताने शासनांना शासनाने देण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. एवढी माझी विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
अमीन.